नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आमच्या इथे आज घर उतरणी करतात. तर त्यांचा खूप जुना मातीचा घर आहे. तर घर उतरणी कशा प्रकारे करतात तर आता आता आपण बघूया. चला तर जाऊया तिथे. तर ह्या आता घर जिथे चालू आहे काम. तर इथे त्यांचं पूर्ण हॉल होतो इथे आणि हो त्यांचं एक रूम होतो. त्याने नंतर इथे आम्ही गणपती पूजू. ही गणपतीची खोली होती आप आमची. त्यानंतर इकडे फक्त असं सामान होता थोडाफार. आणि जर तुम्ही कोकणातील असाल तर तुमका माहीत असताला हेका वळे म्हणतात. हे बघा इकडे असं माळ होतो. इकडे सामान ठेवण्यासाठी जागा केलेली होती. आणि इकडे किचन होता. हे बघा किचन आणि ही मातीची जुन्या पद्धतीची चूल होती. इकडे काम चालू आहे. तर चला बघूया, बाहेर जाऊया आता. ह्यो एक छोटो रूम होतो.
तर ह्या आता फरसाणा, तर आता काम करतात त्यांका जाऊन देऊन येऊया. चला. आणि ही चहा पण त्यांका काम करतात त्यांका जाऊन देऊया, कारण आता नवीन घर बांधतात त्यासाठी पाण्याची सुविधा कायच नाही होती, म्हणून विहिरीकडून इकडून पाणी घेतलेला. तर त्याचाच काम चालू आहे सगळा. नवीन पंप वगैरे आणलेलो आहे इथे. तर चला आता जाऊया, पहिल्यांदा त्या काकांक चहा देऊन येऊया. या आमच्या वाडीची विहीर.
बारा बारा मीटर बारा.
बोरिंग पाणी नाही.
अं, पाणी होता हो, हे विहीर हे केल्यामुळे मग ती बंद झाली.
बंद जा.
त्यांच्यात अशी मारुची होती, पण त्यांचे ते ह्या खूप झाले भागदार ना, सातबाऱ्यावर ह्या जायना.
आणि ह्याका संध्याकाळ म्हणजे ह्याका शेवट पण पाणी असता. हम्म.
ह्या काय हा तर कोणाकोणाक माहीत आहे त्यांच्यानी कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाऊस पडला पण पाणी हा.
ही जुन्या पद्धतीची बोरिंग आहे इथे. चालू नाही हो ना ही बोरिंग? <laughs> नाही होचा.
काय नाही, हे आहे त्याच्यात होती, त्याका पाणी भरा येईल. हा.
किती लागली आहेत बघा तोरंजना. तुम्ही पण कोणी कोणी खाल्ल्यात तर नक्की कमेंट करून सांगा तुमका तोरंजन आवडते की नाही. मिरींचो उपयोग म्हणजे तो मसाल्यात वापरली जाता मिरी. ही बघा मिरी, ही पूर्ण अशी मिरीची वेल आ जी झाडा सोडलेली आहे सुपारीच्या झाडावर ते. ही बघा मिरीची वेल. तर आता खाली गुरु काका काय करतात तर बघूया. गुरु काका काय करताय तुम्ही?
काय सांग.
काय झाला म्हशी वगैरे बांधून?
म्हशी झाली बाणा.
काय गुरु काका आणल्यात म्हशींक?
तिरान हाडली. हो.
आणि हा काय हा, ह्याचं नाव काय हा?
तो पाडू. त्याचं नाव आता काय आहे?
पाडो हा त्याचं नाव.
हम्म.
तर हे गुरु काका आणि हा त्यांचा जुना घर. ह्यांचा पण घर पूर्ण मातीचं होतं. हे बघा इकडनं कोसळलेला पूर्ण. हे बघा
काय का?
पूर्ण मातीचा घर आहे ह्यांचा.
पूर्ण असं कोसळलेला. आणि इथे मस्त अशी केळीची झाडं वगैरे आहेत खूप सारी. हे बघा इथे तर केळी पण दिसतात आपल्या. तर चला आता जाऊया वरते, बघूया काय काम चालू आहे आता. तर मंडळी त्यांनी चहा पिऊन झालेली आहे. आता सामान नेऊन घराकडे ठेवूयात. ही वायर ह्याच्यात टाकायची का? मग झालं.
हा या पायपात झाली ना.
ही बघा मशीन. ह्या साईडचे पूर्ण नळे काढून पण झालेत. एवढे नळे जमलेत.
जो
आणि इकडे पण मिरीची वेल आहे बघा, तुम्ही बघू शकता किती मिरी लागलेत. ही पण वेल सुपारीच्या झाडावरच चढवलेली आहे. आणि इकडे चिकूचा झाड आहे. हे बघा छोटूसं चिकू पण लागलो आहे का. तर आमच्या हळण्याची म्हणजे आमच्या मूळ गावातली आज जत्रा, तर मम्मी आणि काकी जत्रेक जातात. तर चला बघूया.
वर्ष येऊ आहे तोंड दाखव आहे नाही हो इसला असा उपयोग का?
ते का सांगते नाही ना सांगता मी हैसलाच मी
माझ्याकडे ना नाही आम्ही तोंड दाखवत होतो.
हम्म. ला आमची मुळगावची जत्रा ना तिकडे आम्ही जातो.
मस्त पाती वगैरे माळली या काकी ही बघा.
हम्म. हम्म. दाखव दाखव जत्रे ओटी आणि केळी
काय
आणि काकीन इकडे अगरबत्ती, केळी, ओटी वगैरे घेतलेली आहे.
अगरबत्तीचं
ही बघा
केळी पिशवीतच टाकलंय बाईला.
इकडे नारळ वगैरे आ. काकी काय काय लागतं ओटी भरू?
ओटी काय दोन नारळ, तांदूळ आणि केळी घेतली दोन.
हा
फुला नाही लागणार.
फुला तिथे घेतलं पाती वेणी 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 ती तिकडे घेतलंय, ती लक्षात नाही राहा घेतलं नाही तुझी. बाकी त्यांच्यानी बाकी ठेवून इले काल गेले दोघे ना काका.
आणि इकडे आपले काका काहीतरी सांगतात, जे नाचनो काढतात. हा काका बोला काय ता. काका म्हणतात ही माणसं ती कणसा सोडून जत्रा फिराक जातात. ही बघा. आणि काका बिचारे एकटेच इकडे नाचनो काढतात. एवढी काढून झालेली आहे नाचनो.
बघा पाटसून पाटसून या त्याच्यात.
बाबू थांब, बाबू नको, काका झोपले. काय बस. इकडे आमचं फोटोशूट चालू आहे शिवांश बरोबर. कुठे जातो तू?
हा कसं आहे?
शुंदली शुंदली बाबू, शुंदली शुंदली कर, शुंदली शुंदरी कर कर.
काय कर? हा सुंदर सुंदर. चंद्रकला नेसली ग बाई टिपक्याची ग बाई टिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या जावळ. जीवन म्हण बघूया. हा
काय भाऊ भुबू कुठे गेला रे?
ये.
बाबू टाटा बाय बाय.
आता भरलं
इकडे बघ, टाटा का टाटा टाटा बाय बाय.
या अरे.
संध्याकाळी आपण जाऊया. हा काय काय आणलंय तुम्ही जेवायला आज?
भाकरी आणि भात.
भाकरी, भात, डाळ.
आता पोळी आणले तर पोळी संपली.
ते काय ते ह्या गवार हा, गवार.
डाळ आणली,
हम्म.
काय म्हणतात त्याला? तुम्हाला भाजी ते केली त्याला काय म्हणतात तुम्ही?
चवळे.
नाही गवार ना ती, गवार ना,
गवार गवार.
हा.
गवार.
गवारची भाजी आणि भाकरी.
भेंडी, मुंगची डाळ.
जनवायची ज्वारीची भाकरी.
मिळालं काय कळणार रे बाबा.
तुम्ही काल आलेलात ना?
काय ना.
नाही
डाळ हलतो
काल आहे काय काल आहे.
तर आता किती वर्ष झाली आहेत घरात?
एकावन्न.
बरोबर एकावन्न. म्हणजे कधीच्या काळाचा घर?
चौऱ्याहत्तर मधचा घर हा, एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
म्हणजे आजी वगैरे होती त्यापासनचा, त्याच्या अगोदरचा?
नाही, आजी वारली सत्तर मध्ये. आमची आजीमा सत्तर मध्ये वारली.
हा हा.
त्याच्यात माळ होतो, त्याच्यात सामान रवा ह्या कचऱ्या ह्या कचऱ्यात बनायला लागा. ही आमची देवाची खोली. ही आमची गणपती पूजेची खोली.
होतो आमचो नारळ फोडलेला.
आणि हेका काय म्हणतात, खुटो म्हणतात मग हेका सामान वगैरे अडकूक भेटता.
हो. पिशवी अडकवला.
पण आता सहसा जास्त जुनी घरा बघूक नाही भेटणार मातीची.
ही आमची पूर्वीची पूर्वीची ही चूल आमची.
हा इकडे पहिल्यांदा जुनी चूल होती,
हम्म. होती त्या कोपऱ्यात.
नंतर आता इकडे सामान ठेवलेला आणि खाली किचन केलेला.
हो.
इकडचे झाले आहेत ना हे काढून, इकडचे फक्त होते या साईडचे.
हो वरांडो, ह्यो खोलयो लोकांच्यो.
तर तुम्ही बघा आता जुन्या पद्धतीत कोकणातला मातीचा घर कसा असतो.
ह्याच्यात सगळी माणसं बसत. बांधलेला.
आजोबांनी
माझ्या वडिलांनी.
स्वतः पूर्ण एक एक मातीचा जमा करून
हो, मातीचा घर. हो, पुढचा भाग भावान केलेलो.
घर एकदा तोडला ना की पुन्हा ती वस्तू आपल्याक बघूक नाही भेटणार.
हो, भेटायची.
त्यामुळे एक थोडेफार आपल्याबरोबर आठवणी असतात. पण आता ते जास्त जुनी घरा मातीची बघूक नाही भेटणार ना.
झाली संपली. संपूर्ण वाळी येता ना, वाळी येली सगळी.
आणि पुन्हा नळे वगैरे बदलूचे लागतात दरवर्षी, किंवा हे रिपी वगैरे पण खराब झाले आहेत.
वर्षाची लागत. हो.
आणि आता इकडे शिफ्ट झालेली आहेत रवा. इकडे तर गोंड्याची झाडं आहेत, हे बघा गोंडे. आणि इकडे किरायता त्याची झाडं आहेत. इकडे सगळे गोंड्याची झाडं आहेत. पुन्हा इकडे अळूवड्याची पानं आहेत. आणि इथे आता शिफ्ट झालेले आहेत रवा. सगळं सामान इकडेच ठेवला. इकडे पाणी वगैरे गरम करण्यासाठी चूल केलेली आहे तयार. हे बघा इकडे सगळं. आणि हे असत आजोबा, आजोबा हा त्यांनीच ह्या सगळा घर बांधलेला.
त्यांनी बांधलेलं घर.
आणि हे आता आर्मीत होते आजोबा ना. ते आर्मीत किती वर्ष म्हणजे किती स्टार भेटलेले
आता स्टार माहीत नाही.
होते ना आपल्याकडे?
अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस केली.
अठ्ठावीस वर्ष. पण स्टार काहीतरी होते ना?
चार स्टार वाटतं आणि तीन काय चार मेडला मेडली.
हा ती पण होत आमच्याकडे. तर नंतर कधीतरी व्लॉगमध्ये दाखवू आम्ही तुमका. इकडे जेवणाचा स्टँड ठेवला पूर्ण. हे बघा, हे बघा.
इकडे जेवणाची भांडी वगैरे इकडे जेवण बनवतात. आणि इकडे असा जे सामान टाकलेला असा का पूर्ण फ्रीज टी व्ही वगैरे इकडे ठेवलेली आहे सगळी. तर मंडळी आता संध्याकाळचे तीन वाजलेत आणि मी आता जातोय आमच्या बाजू घर हा त्यांच्याकडे, बाजूच्या काकीकडे जातोय. तर चला जाऊया त्यांच्याकडे. तर मंडळी तुम्ही बघू शकता कितक्या ऊन आता. आणि आता आम्ही आता आम्ही जातो कटर लावक. तर बघा कशा प्रकारे कटर लायतात तो. इकडे काजूची झाडं आहेत पूर्ण आणि इकडे गवत वगैरे वाढलेला. ते हे बघा आता कटर लायता. तर मंडळी इकडे कटर मारता आणि ही सगळी काजूची झाडा आहेत, कलमा आहेत लायलेली त्यांच्यानी. आणि हो बघा बघू शकता तुम्ही मोहर पण इलेलो हा झाडांक. हो बघा पूर्ण मोहर इलेलो हा. जेव्हा काजी लागतले त्यानंतर काजी वेचूक हव्या, त्यासाठी पूर्ण साफ केला जाता अशा पद्धतीन, जेणेकरून काजू व्यवस्थित वेचूक भेटतले. हे बघा इकडे सगळी काजूचीच कलमा आहेत आणि पूर्ण रान वाढलेला इकडे. हेका पण मोहर इलेलो हा झाडांक. तर मंडळी त्यांची इथे बाग पण हा, तिकडे सुपारे पुन्हा केळीची झाडा वगैरे आहेत, तर ती पण आता आपण बघूया. चला तर जाऊया. त्यांची बाग हा, इकडे त्यांच्यानी केळीची झाडा तसंच सुपाऱ्याची झाडा वगैरे पण लावलेली आहेत. ही बघा केळी तुम्ही बघू शकता, इथे केळी किती लागली होती. ही बघा, ही बघा इथे पण लागली आहेत केळी.
चला तर आता आतमध्ये जाऊया आणि बघूयात केळीची बाग. आणि सुपाऱ्याची पण झाडं आहेत, पण ती एकदम छोटी छोटी कलमं आहेत. चला तर आता आतमध्ये जाऊया. ह्या नारळाचं झाड आणि ही हत सुपारीची झाडा. आणि हा जा तुमका दिसता ता नीलफणसाचा झाडा ह्यावाला. इकडे पण एक केळीचो घडा. ही बघा सगळी सुपारीची झाडं आहेत. आणि केळीच्या समोर ह्या जा दिसता तेका बॉन्ड म्हणतात. तर ह्याची भाजी पण कोणी कोणी खाली असतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे पण छोटी छोटी सुपाऱ्यांची रोपा लावलेली आहेत. ही बघा किती मस्त वाटतं इथे, जागा एकदम मस्त आहे. ही बघा मिरचीची झाडं लावली आहेत त्याने आणि किती मिरच्या लागल्या आहेत ते बघा. ही बघा. तर आता आपण डेलियाचं झाड बघूया. चला, ह्या हा डेलियाचं झाड आणि हा डेलियाचा मस्त असा फुल पण फुललेला आणि हो डेलियाचो कळो. ह्या बघा ह्या डेलियाचं झाड. इकडे पण एक छोटूसा फुललेला फुल, ह्या बघा. आणि इकडे हो आपलो चॅम्प बसलेलो हा. हाय चॅम्प. तर ह्या ग्राउंड इकडे सगळे पोरगे क्रिकेट वगैरे खेळतात. ह्या व्यवस्थित त्यांच्यानी कटर वगैरे लावून साफ पण केलेला. आता चार पाच वाजता सगळेजण खेळाक जमतलेत पोरगे क्रिकेट. हा ना रे?
यस.
किती वाजता खेळतालात तुम्ही?
आता आम्ही स- पाच वाजता खेळतुलू, मग उद्यापर्यंत आम्ही ती नेट सगळी बांधून पुरी करतोलो.
नेट कशासाठी? तुम्ही तर इकडे बॅट बॉल खेळताय.
ते प्रॅक्टिसला पाहिजे ना नेट, बॉल इकडे जातात दोन्हीकडे, ते बेंदायचं म्हटलं लोकांचं आहे ना,
ओके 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 बरोबर, राईट. <laughs> ओके बरोबर.
ते त्यामुळे आमचं पेट्रोल पेट्रोल संपणार.
हा बरोबर.
हा मग इथनं आम्ही असं तिथं बॉल पेट्रोल मग कटरला पेट्रोल लागतं ना मारायला.
पेट्रोलचा काय विषय आहे पण? हा राईट राईट येस.
हा, मग इथनं आम्ही तिथं जाग्यात बॉलिंग असं इथनं धावत जातो, ओव्हर आर्म खेळतो आम्ही.
ओके.
तर आता आमचे मॅच येणार आहेत.
हा कधीपासून आहेत मॅच तुमचे?
हा नवीन वर्षात पहिल्या महिन्यात आहे.
आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, तर काम तर झालेलं आहे आता, नळे वगैरे काढून झालेले आहेत. आता फक्त रिपी काढले की काम पूर्ण जातला. सो तो माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडलो तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.